घ रला दुसरी वेलांटी री घरी. भ भला काना भा ज जला दुसरी वेलांटी जी भाजी. म मला दुसरी वेलांटी मी ठ मीठ. स स ला काना सा ड डला दुसरी वेलांटी डी साडी. प प ला काना पा ट टला दुसरी वेलांटी टी पाटी. ई ड ल लला दुसरी वेलांटी ली इडली. म मला काना मा व श ला दुसरी वेलांटी शी मावशी. क कला काना का क ड ला दुसरी वेलांटी डी काकडी. द दला पहिली वेलांटी दी व ला काना वा ळ ला दुसरी वेलांटी ळी दिवाळी. भ भला काना भा क र ला दुसरी वेलांटी री भाकरी. ब भला काना भा र तला दुसरी वेलांटी ती य भारतीय. श शला पहिली वेलांटी शी ज व ल ला दुसरी वेलांटी ली शिजवली. व ज जला काना जा ब बला काना बा क कला दुसरी वेलांटी की वजाबाकी. अ अला काना आ ग ग गला काना गा डला दुसरी वेलांटी डी आगगाडी. भ भला काना भा ज जला दुसरी वेलांटी जी प पला काना पा ल लला काना ला भाजीपाला. वाक्य वाचा व लिहा. भाजी शिजली. आजी घरी जा. अनिता काकडी खा. नवनीत पाटीवर लिही. गीता पक्षी बघ.